नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता एक नजर ठळक बातम्यांवर. आरक्षणासह मराठा समाजाचे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी राज्य सरकार वचनबद्ध, मात्र अॅट्रॉसिटी कायदा रद्द होणार नाही, मुख्यमंत्र्यांची विधानसभेत ग्वाही. धनगर आरक्षणाबाबत संशोधन पूर्ण झाल्याशिवाय निर्णय घेता येणार नाही, मुख्यमंत्र्यांची स्पष्टोक्ती. विधानसभेत आज महाराष्ट्र महानगरपालिका महाराष्ट्र नगर कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या अनुदानाची रक्कम जानेवारी अखेर थेट बँक खात्यात जमा होणार, कृषी आणि पणन राज्यमंत्र्यांची माहिती. संसदेत आजही गदारोळ, दोन्ही सभागृहांचं कामकाज चौदा डिसेंबरपर्यंत स्थगित. ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी घोटाळा प्रकरणी माजी वायुदल प्रमुख एस पी त्यागींसह संजीव त्यागी आणि गौतम खेतान यांना अटक. रेल्वे, मेट्रो आणि राज्य परिवहन बसच्या तिकिटांसाठी पाचशे रुपयांच्या जुन्या नोटा वापरण्याची मुदत आज मध्यरात्री संपणार. मुंबईत सुरू असलेल्या चौथ्या कसोटीत इंग्लंडचा पहिला डाव चारशे धावांवर आटोपला, दिवसअखेर भारताच्या एक बाद एकशे सेहेचाळीस धावा. आणि अंदमानातल्या बेटांवर अडकलेल्या बहुतांश पर्यटकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात यश. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे ही राज्य सरकारची भूमिका असून गेल्या दीड महिन्यात अत्यंत अभ्यासपूर्ण तयारी करून उच्च न्यायालयात याबाबत प्रतिज्ञापत्र सादर केलं आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत सांगितलं. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर विधानसभेत कालपासून सुरू असलेल्या विस्तृत चर्चेला मुख्यमंत्र्यांनी आज उत्तर दिलं. पृथ्वीराज चव्हाण यांनी मुख्यमंत्री असताना अध्यादेश काढण्याऐवजी कायदा केला असता तर मराठा आरक्षणाचा प्रश्न निकाली लागला असता, असं फडणवीस म्हणाले. मराठा समाजाचे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी राज्य सरकार वचनबद्ध असल्याची ग्वाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. त्याचबरोबर अॅट्रॉसिटी कायदा रद्द केला जाणार नाही असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं.
प्रकारची माहिती आपण जमा केली आहे. विविध न्याय निवाड्यांमध्ये एखाद्या समाजाला आरक्षण देण्याकरता ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता आहे अशा सगळ्या बाबींची पूर्तता आता उच्च न्यायालयासमोर आपण केलेली आहे. आणि जरूर हे सगळं करत असताना थोडा कालावधी गेला असेल, पण तो आवश्यक होता. राज्य सरकारचं हे कमिटमेंट आहे, हे कन्व्हिक्शन आहे की मराठा समाजाला आरक्षणाची आवश्यकता आहे, ते आरक्षण दिलं गेलं पाहिजे आणि त्याकरता राज्य सरकार पूर्णपणे कटिबद्ध होऊन पुढाकार घेऊन सर्व प्रकारच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या या ठिकाणी करण्याकरता तयार आहे. की ॲट्रॉसिटीचा जो कायदा आहे हा कायदा आणत असताना ज्या समाजावर वर्षानुवर्ष शतकानुशतकं अन्याय झाला त्या समाजाला न्याय देण्याकरता, त्याला प्रोटेक्शन देण्याकरता हा कायदा या ठिकाणी आला आणि या कायद्याची आवश्यकता ही कोणीच नाकारू शकत नाही, आजही नाही. आजही या कायद्याची पूर्णपणे आवश्यकता या ठिकाणी आहे आणि म्हणून राज्य सरकारचे हे स्पष्ट मत आहे की अॅट्रॉसिटीचा कायदा हा कुठल्याही परिस्थितीत डायल्यूट केला जाऊ शकत नाही, रद्द करणं तर सोडाच, संशोधनाशिवाय हे शक्य नाही आहे. आणि म्हणून नव्याने संशोधन करायला घेतलं. माझी अनेक धनगर समाजाच्या नेत्यांशी चर्चा झाली, ते म्हणाले आमचा बार्टीवर विश्वास नाही, आमचा सरकारी तंत्रावर विश्वास नाही. म्हटलं ठीक आहे, तुम्ही सांगा, दुसरी संस्था घेऊ. आणि म्हणून मग त्यात निर्णय असा झाला की टीसला हे काम द्यायचं आणि टी I S एसनी अतिशय कॉम्प्रिहेन्सिव्ह तीन टप्प्यातलं हे काम सुरू केलं. दोन टप्पे आता त्याचे संपायला आले, तिसरा टप्पा सुरू होईल. संपूर्ण सायंटिफिक म्हणजे ज्याच्यामध्ये आपण हे समजून घेतलं पाहिजे की छत्तीस जिल्ह्यामधील धनगर समाजाच्या सामाजिक मानववंशशास्त्रीय दृष्टिकोनातून अभ्यास आणि त्यासोबत इतर राज्यांमधले जे धनगर समाजाचे लोक आहेत, बिहार असेल, मध्य प्रदेश असेल, ओडिसा असेल, झारखंड असेल, छत्तीसगड असेल, या पाच राज्यातील धनगड याच्यासोबत काय साधर्म्य आहे, हे एकच आहेत का, याचा अभ्यास, या प्रत्येक गोष्टीचे तीन टप्पे त्यांनी नीट ठरवून दिले. आणि मला खरोखर या ठिकाणी राम शिंदेंचं देखील आभार मानायचे आहेत की त्यांनी सगळ्या समाजातले जेवढे संशोधक होते, नेते होते सगळ्या पक्षाचे, त्यांना एकत्रित केलं आणि त्यांना सांगितलं की आपले पुरावे आपण आधी मांडले पाहिजे आणि सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी पुरावे आपले नेऊन मांडले आणि आता त्याचा अभ्यास चाललेला आहे.
धनगर आरक्षणाबाबत ते म्हणाले की संशोधन केल्याशिवाय अशा प्रकारे आरक्षण दिलं जाणार नाही. मुख्यमंत्र्यांच्या उत्तरानं विरोधी पक्षांचं समाधान झालं नाही, त्यांनी सभात्याग केला. विधानसभेत आज महाराष्ट्र महानगरपालिका, महाराष्ट्र नगरपरिषदा, नगरपंचायती आणि औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक, महाराष्ट्र महानगर प्रदेश विकास प्राधिकरण विधेयक आणि महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरण सुधारणा विधेयक अशी विधेयकं संमत करण्यात आली. राज्यातल्या शासकीय रुग्णालयांमधले चारशे सत्त्याण्णव डॉक्टर्स बेपत्ता असून एकशे नव्याण्णव डॉक्टरांवर उचित कारवाई करून त्यांना सेवेतून काढून टाकण्यात आलं आहे, तर अन्य डॉक्टरांच्या बाबतीत चौकशी सुरू असल्याचं सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री विजय देशमुख यांनी विधानसभेत सांगितलं. उल्हासनगरचे आमदार ज्योती कलानी यांनी उल्हासनगर इथल्या शासकीय प्रसूतीगृहाबद्दल विचारलेल्या तारांकित प्रश्नाला त्यांनी सविस्तर उत्तर दिलं.
सातारा जिल्ह्यात लांडेवाडी इथल्या गायरान जमिनीवर अनधिकृतरित्या पवनचक्क्या उभारल्या गेल्या असतील तर संबंधितांवर कारवाई केली जाईल असं आश्वासन विधानसभेत आज प्रश्नोत्तराच्या तासात ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलं. हसन मुश्रीफ आणि जितेंद्र आव्हाड यांनी विचारलेल्या तारांकित प्रश्नावर ते उत्तर देत होते. शासनाच्या गायरान जमिनीवर या पवनचक्क्या अनधिकृतपणे उभारल्या गेल्याचा आरोप आव्हाड यांनी केला. त्यावर या गायरान जमिनीची मोजणी करून एक महिन्याच्या आत कारवाई करू अशी ग्वाही बावनकुळे यांनी दिली असं आमच्या प्रतिनिधी ज्योती अंबेकर यांनी कळवलं आहे. कांद्याचे भाव पडल्याच्या पार्श्वभूमीवर कांदा उत्पादक शेतकऱ्यांना प्रति किलो एक रुपया दरानं अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आला असून येत्या जानेवारी अखेर अनुदानाची पंचेचाळीस कोटी रुपयांची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल अशी माहिती कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी आज विधान परिषदेत दिली. विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी मांडलेल्या लक्षवेधी सूचनेला ते उत्तर देत होते.
उत्पादन अधिक झाल्यामुळे कांद्याचे दर घसरलेले होते, ही गोष्ट खरी आहे. आणि त्यासाठी राज्य सरकारनं ऑगस्ट महिन्यामध्ये कांद्याला एक रुपया अनुदान देण्याचा निर्णय जाहीर केला आणि त्या पद्धतीनं माहिती संपूर्ण मार्केट कमिटीच्या माध्यमातून पर किलो पर किलोला एक रुपया अनुदान देण्याचा निर्णय जाहीर केला आणि आतापर्यंत सगळ्या राज्यातून मार्केट कमिटीच्या माध्यमातून माहिती गोळा करण्या केली गेलेली आहे आणि पंचेचाळीस कोटी रुपये या अनुदानाच्या पोटी रक्कम द्यावी लागत आहे आणि ती रक्कम आम्ही या अधिवेशन संपल्यानंतर जानेवारी अखेर ती रक्कम निश्चितपणानं शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग केली जाईल.
एक रुपया पर किलो का तसं म्हणा.
केंद्र सरकारनं बारा पत्र देऊनही कांदा उत्पादक शेतकऱ्यांना पन्नास पन्नास टक्के अनुदान देण्याचा प्रस्ताव राज्य सरकारनं केंद्राकडे पाठवला नाही असा आरोप विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी या लक्षवेधी सूचनेवरील चर्चेदरम्यान केला. सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी या विषयात हस्तक्षेप करत प्रस्ताव वेळेत पाठवल्याचं सांगितलं. तसंच कांदा निर्यातीसाठी देण्यात येणारं अनुदान वाढवून मिळावं यासाठी केंद्राकडे प्रस्ताव पाठवल्याचं देशमुख म्हणाले. सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी यासंदर्भात बैठक घेतली जाईल असं सांगत लक्षवेधी सूचना राखून ठेवली. नवी मुंबईत खारघर इथल्या एका पाळणाघरात दहा महिन्याच्या बालकाला मारहाण झाल्या प्रकरणाकडे भाजपाचे सुरजितसिंह ठाकूर यांनी आज लक्षवेधी सूचनेद्वारे सरकारचं लक्ष वेधलं. राज्यातल्या पाळणाघरातल्या बालकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं महिला आणि बालकल्याण विभागाशी चर्चा करून सर्वंकष धोरण आणणार असल्याची ग्वाही गृहराज्यमंत्री रणजित पाटील यांनी या लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना दिली. पाळणाघर ही व्यावसायिक व्यवस्था झाल्यामुळे पाळणाघरात मुलांच्या संगोपनासाठी नेमण्यात येणाऱ्या आयांना प्रशिक्षण बंधनकारक करावं, पाळणाघरात सीसीटीव्ही लावून त्याची जोडणी बालकांच्या पालकांच्या मोबाईलशी देता येईल का याचा विचार करावा, बालक अत्याचार कायद्यात राज्य सरकारनं आपल्या कक्षेत सुधारणा करून तो अधिक कठोर करावा, तसंच येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात हे धोरण आणावं असे निर्देश सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी सरकारला दिले. या लक्षवेधी सूचनेवरील चर्चेदरम्यान बोलताना शिवसेनेच्या नीलम गोऱ्हे यांनी नवी मुंबईत पाळणाघरात बालकाला झालेल्या अमानुष मारहाण प्रकरणी गुन्हा दाखल करताना सहाय्यक पोलीस निरीक्षकानं हलगर्जीपणा केल्याचं निदर्शनाला आणून दिलं. या प्रकरणात फिर्याद दाखल करण्यास टाळाटाळ करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करा किंवा चौकशी होईपर्यंत लांब कुठंतरी बदली करा असे निर्देशही सभापतींनी यावेळी दिले. नागपूर इथल्या मिहान सेज प्रकल्पाची जमीन रामदेव बाबा यांच्या पतंजली समूहाला नाममात्र दरानं दिल्याचा आरोप करत विरोधकांनी आज सरकारला घेरलं. याबाबतची लक्षवेधी सूचना काँग्रेसचे गटनेते शरद रणपिसे यांनी मांडली. निविदा प्रक्रिया पारदर्शकपणे राबवूनच दोनशे तीस एकर जमीन पतंजलीला पंचवीस लाख रुपये प्रति हेक्टर दरानं दिल्याचं राज्यमंत्री मदन येरावार यांनी या लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना स्पष्ट केलं. राज्याच्या महाधिवक्ता पदावर डिसेंबर अखेरपर्यंत नियुक्ती करण्यात येईल असं सभागृह नेते चंद्रकांत पाटील यांनी आज सांगितलं. सध्या रोहित देव हंगामी महाधिवक्ता म्हणून काम पाहत आहेत. याबाबत सरकारनं भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी काँग्रेसचे संजय दत्त यांनी केली होती. त्यावर निवेदन देण्याचे आदेश सभापतींनी सरकारला दिले होते. विधान परिषदेत सध्या मराठा आरक्षणावर चर्चा सुरू आहे असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. विदर्भातल्या शेतकऱ्यांना कापूस, सोयाबीन, ऊस, संत्रा या पिकांना जास्त भाव मिळावा या मागणीसाठी आज युवा स्वाभिमानी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत विधानसभेच्या मुख्य सभागृहात शिरण्याचा प्रयत्न केला. मात्र सभागृहाच्या मुख्य प्रवेशद्वारावरच पोलिसांनी त्यांना अडवलं. संघटनेचे अध्यक्ष रवी राणा यांनी याबाबत नाराजी व्यक्त केली. सरकार आणि विरोधी पक्ष दोघंही शेतकऱ्यांच्या प्रश्नावर गंभीर नाहीत असा आरोप राणा यांनी केला. दरम्यान दिव्यांग बांधवांचं आंदोलनही आज सलग पाचव्या दिवशी सुरू राहिलं. दिव्यांगांच्या प्रलंबित मागण्यांसाठी विदर्भ विकलांग संघर्ष समितीनं पहिल्याच दिवशी विधानभवनावर मोर्चा काढला होता. मात्र मोर्चाला एकही मंत्री सामोरा आला नाही असा आरोप करत समितीनं आंदोलन सुरूच ठेवलं आहे. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून विरोधकांनी गदारोळ केल्यानं संसदेच्या दोन्ही सभागृहात आजही कामकाज होऊ शकलं नाही. गदारोळामुळे लोकसभेचं कामकाज चौदा डिसेंबरपर्यंत स्थगित करण्यात आलं. तत्पूर्वी सकाळी लोकसभेचे अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी भारत भेटीवर आलेल्या व्हिएतनामच्या संसदेच्या प्रतिनिधीमंडळाचं स्वागत केलं. त्यानंतर तेरा डिसेंबर दोन हजार एक रोजी संसदेवर झालेल्या हल्ल्यात शहीद झालेले पोलीस, सुरक्षारक्षक आणि जवानांच्या स्मृतींना त्यांनी उजाळा दिला.
बहुराष्ट्रीय कंपन्यांचं हित ध्यानात घेऊन केंद्र सरकारनं गव्हावरचं आयात शुल्क दहा टक्क्यांवरून शून्य टक्क्यावर आणण्याचा निर्णय घेतला असा आरोप विरोधकांनी आज राज्यसभेत केला. तर गेल्या काही दिवसांपासून चढे राहिलेले गव्हाचे भाव नियंत्रणात आणण्यासाठी हा निर्णय घेतल्याचं सांगून केंद्रीय अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री रामविलास पासवान यांनी हे आरोप फेटाळून लावले. दुपारी अडीच नंतर आवश्यक गणपूर्ती नसल्यानं राज्यसभेचं कामकाज चौदा डिसेंबरपर्यंत स्थगित करण्यात आलं. तत्पूर्वी राज्यसभेचे सभापती हमीद अन्सारी यांनी तेरा डिसेंबरला संसदेवरच्या हल्ल्यात शहीद झालेल्या पोलीस सुरक्षा रक्षक आणि जवानांच्या स्मृतींना उजाळा दिला. यावेळी सभागृहानं शहीदांना आदरांजली वाहिली. दरम्यान संसदेच्या कामकाजात वारंवार अडथळे आणणं हा लोकशाहीचा आणि देशाचा अवमान आहे असं केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी म्हटलं आहे. विमुद्रीकरण किंवा इतर मुद्द्यांवरून सभागृहात केवळ गदारोळ घालून गेले सतरा दिवस कामकाज होऊ न दिल्याबद्दल त्यांनी विरोधकांवर टीका केली. जम्मू काश्मीरमधल्या अनंतनाग जिल्ह्यात झालेल्या चकमकीत सुरक्षा दलानं दोन दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं आहे. बीज बेहरा इथल्या अरवनी इथं काल दहशतवादी आणि सुरक्षा दल यांच्यात चकमक सुरू झाली. त्यानंतर आज दुसऱ्या दिवशी लष्कराची शोधमोहीम सुरू होती. या शोधमोहिमेदरम्यान दोन दहशतवाद्यांचे मृतदेह आज सापडले. या चकमकीत काल रात्री लष्कराचा एक जवान जखमी झाला आहे. इस्लामिक स्टेट या दहशतवादी संघटनेत सहभागी असल्याच्या आरोपावरून दहशतवाद विरोधी पथकानं एका अठ्ठावीस वर्षाच्या युवकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. हा तरुण ठाणे जिल्ह्यातल्या मुंब्र्याचा असून इजिप्त आणि लिबियाला जाण्यासाठी त्यानं देश सोडला आहे. सौदी अरेबियातल्या एका मित्रासह तो इस्लामिक स्टेट या संघटनेत सहभागी झाल्याचं समजतं. या संदर्भात या युवकाच्या भावानं एटीएसच्या काळा चौकी युनिटकडे तक्रार दाखल केली आहे, अशी माहिती दहशतवाद विरोधी पथकानं दिली आहे. संबंधित युवकाविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले असून तपास सुरू आहे. लष्कराच्या नियमित सरावाविषयी शंका घेऊन वाद निर्माण केल्याबद्दल संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांना पत्र पाठवून नाराजी व्यक्त केली आहे. मुख्यमंत्री पदावरील व्यक्तीनं अशा प्रकारची वक्तव्य करणं गैर असून आपल्याकडून तशी अपेक्षा नाही, असं पर्रीकर यांनी या पत्रात म्हटलं आहे. लष्कराविषयी कोणतंही विधान करताना अतिशय सावधगिरी बाळगायला हवी, अन्यथा त्याचा लष्कराच्या कामगिरीवर विपरीत परिणाम होऊ शकतो, असं पर्रीकर यांनी म्हटलं आहे. पश्चिम बंगालमधल्या एकोणीस टोल नाक्यांवर लष्कराचे जवान तैनात केल्याप्रकरणी केंद्र सरकारनं स्पष्टीकरण द्यावं, अशी मागणी तृणमूल काँग्रेसनं केली होती.
बहुचर्चित ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी घोटाळ्यासंदर्भात भारतीय वायुदलाचे माजी प्रमुख एस पी त्यागी यांना सीबीआयनं आज अटक केली. या हेलिकॉप्टर्स खरेदीत जवळपास तीन हजार सहाशे कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचा अंदाज आहे. त्यागी यांच्याबरोबरच त्यांचा चुलत भाऊ संजीव त्यागी आणि वकील गौतम खेतान यांनाही सीबीआयनं आज अटक केली. देशाच्या माजी वायुदल प्रमुखाला भ्रष्टाचार प्रकरणात अटक होण्याची ही पहिलीच वेळ आहे. वर्तमानपत्रांसाठी केंद्र सरकार लवकरच नवीन धोरण जाहीर करणार आहे, असं माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी आज बेंगळुरूमध्ये सांगितलं. अखिल भारतीय सार्वजनिक प्रसारमाध्यमांसाठीच्या एका कार्यशाळेचं उद्घाटन करताना ते आज बोलत होते. या नवीन धोरणामध्ये वर्तमानपत्रांसाठी काही मार्गदर्शक तत्व अंतर्भूत करण्यात येणार असे आहेत. सार्वजनिक प्रसारमाध्यमं ही अधिक विश्वसनीय, सामाजिक बांधिलकी जपणारी आणि पारदर्शक असणं अत्यावश्यक आहे. वर्तमानपत्रांसाठी पात्रतेचे काही निकष ठरवण्यात येणार असून ते पूर्ण करणाऱ्या वर्तमानपत्रांनाच सरकारी जाहिराती दिल्या जातील, असं नायडू यांनी स्पष्ट केलं. रेल्वे, मेट्रो आणि राज्य परिवहन मंडळाच्या बसच्या तिकिटांसाठी जुन्या पाचशे रुपयांच्या नोटा वापरण्याची मुदत आज मध्यरात्री संपते. या संदर्भात वित्त मंत्रालयानं अधिसूचना जारी केली आहे. याआधी तिकिटांसाठी जुन्या नोटा वापरण्याची मुदत पंधरा डिसेंबर होती. रेल्वे प्रवासादरम्यान आहार सेवेसाठीही जुन्या नोटा स्वीकारल्या जाणार नाहीत. देशात रोकडरहित अर्थव्यवस्थेला चालना देऊन डिजिटल व्यवहारांना अधिक प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकारनं काल अकरा महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर केले. डिजिटल व्यवहारांना गती देण्यासाठी डिजिटल पद्धतीनं केलेल्या पेट्रोल डिझेल खरेदीवर तसंच रेल्वे तिकिटांच्या आरक्षण ऑनलाईन पद्धतीनं विमा खरेदीवरती सवलती मिळणार आहेत. त्याबाबत नागरिकांमध्ये आनंदाची भावना असून त्याबाबतच्या या काही प्रतिक्रिया.
योजना इन्शुरन्सची योजना आहे ते ठीक आहे, दहा लाख मिळत आहे आणि ऑन पेमेंट होत आहे, ती योजना ठीक आहे, कारण त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम होणार नाही.
अच्छा है डिसीजन, इससे प्रमोट होगा, पब्लिक का पैसा भी बचेगा, प्लस रेलवे के लिए भी फास्ट ट्रांजैक्शन होगा और ज़्यादा स्टाफ का भी टेंशन नहीं रहेगा, लाइन में लगने की जरूरत नहीं है, ऑनलाइन ऑनलाइन काम हो जाएगा.
सध्या देशभरात सुरू असलेल्या नोटांच्या टंचाईमुळे रोखीचे व्यवहार करणं कठीण झालंय. अशा परिस्थितीत आरोग्य विमा नसलेल्या रुग्णांना वेळेवर रोकडरहित सेवा मिळावी याकरता ठाण्याच्या क्युरे या रुग्णालयानं कॅशलेस रुग्णसेवा सुरू केली आहे. आरोग्य विमा नसलेल्या रुग्णांना काही ठराविक कागदपत्रांच्या आधारे रुग्णालयानं निश्चित केलेल्या दोन कंपन्यांच्या साहाय्यानं पैसे उपलब्ध करून देण्यात येतील, असं क्युरे रुग्णालयाचे व्यवस्थापकीय संचालक सुहास आराध्ये यांनी स्पष्ट केलं आहे. या सेवेचा पहिला हप्ता रुग्णालय भरणार असून त्या पैशांसाठी व्याज आकारलं जाणार नाही. सध्या तरी ही सेवा येत्या एकतीस तारखेपर्यंत सुरू राहणार आहे.
मानवी जीवनात कल्याणकारी भूमिका वठवत असलेल्या पदार्थ विज्ञान आणि तंत्रज्ञान विषयांचा सर्वंकष सखोल अभ्यास होण्याची गरज असल्याचं मत उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पी पी पाटील यांनी व्यक्त केलं आहे. त्या जळगाव इथं भौतिकशास्त्रासंबंधित राष्ट्रीय परिषदेत बोलत होते. Electronics materials thin films and its application या विषयावर ही दोन दिवसांची परिषद सुरू आहे. उद्घाटन सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून नांदेडच्या रामानंद तीर्थ विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पंडित बी विद्यासागर उपस्थित होते. देशभरातून एकशे शहाऐंशी शोधनिबंध परिषदेत सादर झाले आहेत. त्यासंबंधित दोन विशेषांकांचं प्रकाशनही करण्यात आलंय. पर्यावरणपूरक शेती, सौर ऊर्जा, जैवविविधता, भौतिकशास्त्र या विषयावर महत्त्वपूर्ण शोधनिबंध सादर झाले असून लोकोपयोगी प्रकल्प, त्यातून पुढे आलेलं संशोधन जनतेपर्यंत परिषदेच्या माध्यमातून पोहोचू शकणार आहे. संशोधकांचा गौरव देखील यावेळी केला जाणार आहे. राज्यात आरोग्य क्षेत्रात मोठी क्रांती झाली असली तरी आदिवासी भागातलं कुपोषण अजून कमी झालेलं नाही. म्हणूनच मुंबईच्या राजमाता जिजाऊ मिशनतर्फे कुपोषण मुक्तीचा संदेश देण्याकरता अकोल्यात एका दिवसाच्या कार्यशाळेचं आयोजन आज करण्यात आलं होतं. हा संदेश देण्याकरता विदर्भातल्या एकशे वीस कीर्तनकारांना खास निमंत्रित करण्यात आलं होतं. या कीर्तनकारांनी आपल्या कीर्तनातून कुपोषणमुक्ती कशी करता येईल यावर उपस्थितांना मार्गदर्शन केलं. शिक्षण ही काळाची गरज असल्यानं तळागाळातल्या मुलांनाही शिक्षणाची ओढ लावणं आवश्यक आहे. म्हणूनच प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र या राज्य सरकारच्या उपक्रमाअंतर्गत कालपासून नागपुरातल्या रेशीमबाग मैदानावर शिक्षणाची वारी हा कार्यक्रम सुरू झाला आहे. राज्यातल्या सगळ्या जिल्हा परिषद शाळांमधले शिक्षक या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. विद्यार्थ्यांचं प्रबोधन करणारे सुमारे चाळीस स्टॉल्स या मैदानावर लावण्यात आले आहेत. या उपक्रमामुळे शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यात विचारांची देवाणघेवाण होऊन विद्यार्थ्यांची शैक्षणिक पात्रता वाढेल असं मत इथं उपस्थित असलेल्या मान्यवरांनी व्यक्त केलं आहे. येत्या सोमवारी मुस्लिम बांधवांचा ईद ए मिलाद सण आहे. नाशिकमध्ये मोठ्या उत्साहात या सणाच्या तयारीला सुरुवात झाली आहे. व्यापारी आपल्या वस्तूंच्या विक्रीसाठी सज्ज असून फुलांची चादर, फळं, मिठाई यांना विशेष मागणी आहे. त्यामुळे उशिरा रात्रीपर्यंत बाजारपेठा सुरू आहेत. ईदच्या शुभेच्छा देणारे फलक शहरात ठिकठिकाणी लावण्यात आले आहेत. बातमी क्रिकेटची. भारत आणि इंग्लंड यांच्यात मुंबईत सुरू असलेल्या चौथ्या क्रिकेट कसोटी सामन्यात आजचा दुसऱ्या दिवशीचा खेळ संपला तेव्हा भारताच्या पहिल्या डावात एक बाद एकशे सेहेचाळीस धावा झाल्या होत्या. आज मुरली विजयनं नाबाद सत्तर तर पुजारानं नाबाद सत्तेचाळीस धावा केल्या आहेत. इंग्लंडचा पहिला डाव आज चारशे धावांवरती आटोपला. भारतातर्फे आर अश्विननं एकशे बारा धावांच्या मोबदल्यात सहा गडी बाद केले. सामन्यात पाच पेक्षा जास्त गडी बाद करण्याची अश्विनची ही तेविसावी वेळ आहे. या कामगिरीमुळे त्यानं कपिल देवच्या विक्रमाची बरोबरी केली आहे.
अंदमान निकोबारमधल्या बेटांवर अडकलेल्या बहुतांश पर्यटकांची सुटका करण्यामध्ये यश आलं आहे. आज सकाळी हवामानात सुधारणा झाल्यामुळे नौदल, तटरक्षक दल, हवाई दल आणि अंदमान निकोबार प्रशासनानं हॅवलॉक आणि नील बेटावर अडकलेल्या प्रवाशांना सुखरूप स्थळी हलवण्यासाठी संयुक्त मोहीम सुरू केली. आता काहीच प्रवासी बाकी असून आज रात्रीपर्यंत त्यांना सुरक्षित स्थळी हलवण्यात येईल असं अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. वादळी हवामानामुळे प्रवासी हॅवलॉक आणि नील बेटांवर सोमवारपासून अडकले होते. दरम्यान बंगालच्या उपसागरात वरदाह चक्रीवादळ निर्माण झालं असून ते पोर्ट ब्लेअरपासून अडीचशे किलोमीटर अंतरावरती आहे. हवामानाची स्थिती जाणून घेऊयात. संपूर्ण उत्तर भारत थंडीनं गारठला असून तिथं सकाळी सर्वत्र धुक्याची चादर पसरली होती. त्यामुळे रेल्वे, रस्ते आणि हवाई वाहतुकीवर परिणाम झाला आहे. धुक्यामुळे दिल्लीहून सुटणाऱ्या छप्पन्न गाड्या रद्द झाल्या असून विमानसेवाही विस्कळीत झाली होती. आता राज्यातल्या हवामानाविषयी. विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात अनेक ठिकाणी तर कोकणात तुरळक ठिकाणी किमान तापमान सरासरीपेक्षा दीड ते तीन अंश सेल्सिअसनं कमी राहिलं. कोकणात अनेक ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी काल कमाल तापमान सरासरीपेक्षा दीड ते तीन अंश सेल्सिअसनं अधिक राहिलं. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा हवामानशास्त्र विभागाचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल तेहतीस तर किमान सतरा अंश सेल्सिअस, नागपूर एकोणतीस आठ, पुणे एकोणतीस नऊ, औरंगाबाद तीस अकरा, नाशिक एकोणतीस आठ, कोल्हापूर तीस पंधरा, रत्नागिरी चौतीस सतरा, सोलापूर एकतीस तेरा आणि अमरावती कमाल एकोणतीस तर किमान दहा अंश सेल्सिअस. हवामान आणि तापमान जाणून घेतलं. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. आरक्षणासह मराठा समाजाचे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी राज्य सरकार वचनबद्ध, मात्र अॅट्रॉसिटी कायदा रद्द होणार नाही, मुख्यमंत्र्यांची विधानसभेत ग्वाही. धनगर आरक्षणाबाबत संशोधन पूर्ण झाल्याशिवाय निर्णय घेता येणार नाही, मुख्यमंत्र्यांची स्पष्टोक्ती. विधानसभेत आज महाराष्ट्र महानगरपालिका, महाराष्ट्र नगरपरिषद, नगर पंचायती विधेयक संमत, औद्योगिक नगरी सुधारणा विधेयकही मंजूर. कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या अनुदानाची रक्कम जानेवारी अखेर थेट बँक खात्यात जमा होणार, कृषी आणि पणन राज्यमंत्र्यांची माहिती. संसदेत आजही गदारोळ, दोन्ही सभागृहांचं कामकाज चौदा डिसेंबरपर्यंत स्थगित.
ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी घोटाळा प्रकरणी माजी वायुदल प्रमुख एस पी त्यागींसह संजीव त्यागी आणि गौतम खेतान यांना अटक. रेल्वे, मेट्रो आणि राज्य परिवहन बसच्या तिकिटांसाठी पाचशे रुपयांच्या जुन्या नोटा वापरण्याची मुदत आज मध्यरात्री संपणार. मुंबईत सुरू असलेल्या चौथ्या कसोटीत इंग्लंडचा पहिला डाव चारशे धावांवर आटोपला. दिवसअखेर भारताच्या एक बाद एकशे सेहेचाळीस धावा. आणि अंदमानातल्या बेटांवर अडकलेल्या बहुतांश पर्यटकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात यश. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तोंडी तलाक ही पद्धत असंवैधानिक असल्याचा निर्वाळा देत मुस्लिम महिलांचे अधिकार हिरावून घेणारी असल्याचा महत्त्वपूर्ण निकाल अलाहाबाद उच्च न्यायालयानं काल दिला. न्यायालयाच्या या निर्णयामुळे या प्रथेच्या अस्तित्वाबाबत निर्माण झालेला प्रश्न, हा निकाल देण्यामागील पार्श्वभूमी आणि त्याचे सामाजिक परिणाम तसंच मुस्लिम महिलांना अधिकार मिळवून देण्यासाठीचा भविष्यातला लढा याविषयी चर्चा करण्यासाठी मुस्लिम सत्यशोधक मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक शमशुद्दीन तांबोळी यांना आज रात्री साडेनऊच्या बातम्यांमध्ये निमंत्रित केलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.